ती सगळी बिल बघ आणि सगळ्यांचं मला व्यवस्थित ती माहिती सांग मला सगळी.
आता सगळी यादी बनवली आणि ती आपण करून घेऊ सगळं.
हा. सरपंच आहे सरपंच. कुणाला म्हणतात सरपंच? जो गावचा करतो परपंच त्याला म्हणतात सरपंच. अरे इसनाना, बरं आहे का?
मग काय चाललंय सरपंच?
कसं शेती वगैरे बरी आहे का?
बरं आहे, बरं आहे. बरे चालले तुमच्या आशीर्वादाने.
पाणी वगैरे चांगलं आहे ना?
हाय परत मला तुमच्या आशीर्वादाने काय.
बर बर.
खायचे काय तंबाखू?
तंबाखू खातो पण एक गोष्ट लक्षात राहू दे,
बोला की.
या वर्षी निवडणुकी जर लक्षात ठेव.
बर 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 ठेवतो की.
तुझे शेजारचे ते आहेत ना दहा पाच जण, जरा नीट समजून सांग त्यांना.
हां हां. बर बर, त्यांना बी सांगतो की आपल्या माणसाला हे करायचं.
हा, लय फुकफुक करतात का ती.
धरा मग थोडे.
हा, तुला कमी लावला ना?
हां हां, कमीच आहे, कमीच आहे.